जर एखादा व्यक्ती दिव्यांग असेल तर तो दिसताच आपण त्याला मदत करायला धावतो, परंतु हा जर दिव्यांग बघितला आणि तुम्ही याची जर स्टोरी ऐकली तर कदाचित तुम्ही म्हणाल की याला फाशीसुद्धा कमी पडेल. असं या नराधमानं काय केलेलं आहे पहा. आणि सोलापूरमधल्या एका त्या महिलेसोबत सुद्धा त्याने असं कृत्य केलेलं आहे. ही घटना काय आहे ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर जरूर सबस्क्राईब करा. गुजरात राज्यातल्या वलसाड जिल्ह्यातल्या उदवाडा रेल्वे स्थानकाजवळ 14 नोव्हेंबर 2024 रोजी एका 19 वर्षीय महाविद्यालयीन तरुणीचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली होती. मृतदेहाची फॉरेन्सिक तपासणी केली असता पीडितेची हत्या बलात्कार करून हे केल्याचं समोर आलं होतं. या धक्कादायक प्रकरणानंतर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला होता. अखेर पोलिसांनी या आरोपीला, त्या आरोपीचं नाव होतं राहुल जाट, त्याला अटक केली असून तो एक सिरियल किलर असल्याचं चौकशीत कळालं. आरोपी राहुल जाट याचं मूळ गाव हरियाणातल्या रोहतक जिल्ह्यातलं असून त्याने पाचवीतच शिक्षण सोडलं आहे. त्याने अनेक गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. त्याने त्याच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन ट्रेनमधून प्रवास करत विविध गुन्हे केले आहेत. वलसाडचे पोलीस अधीक्षक करणराज वाघोल यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीनं 25 ऑक्टोबर 2024 रोजी कर्नाटक बेंगळुरू मुर्डेश्वर ट्रेनमध्ये सिगारेटवरून झालेल्या वादातून एका सहप्रवाशाची हत्या केली होती. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये 19 नोव्हेंबर 2024 रोजी त्याने कटिहार एक्सप्रेसमध्ये 63 वर्षीय व्यक्तीची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर त्यानं त्याला लुटलं सुद्धा होतं. 24 नोव्हेंबर 2024 रोजी सिकंदराबाद रेल्वे स्थानकावर आरोपीने मंगलोर स्पेशल एक्सप्रेसमध्ये एका महिलेची हत्या केली होती. ऑक्टोबर 2024मध्ये आरोपीनं पुणे कन्याकुमारी ट्रेनमध्ये सोलापूरजवळ एका महिला प्रवाशावर लैंगिक अत्याचार करून तिचा खून केला. आरोपी राहुल याचा 6 राज्यातल्या पोलिसांकडून शोध सुरू होता. गुजरातमधल्या अनेक जिल्ह्यातल्या सुमारे 2000 CCTV कॅमेऱ्याचं फुटेज तपासल्यानंतर आरोपीला वापी रेल्वे स्थानकावरून अटक करण्यात यश आलं. रेल्वेतल्या महिलांसाठी किंवा दिव्यांगासाठी राखीव असणाऱ्या डब्यांमधून एकटे प्रवास करत असणाऱ्या व्यक्तींना आरोपी टार्गेट करत होता. गुजरातमधल्या 19 वर्षीय तरुणीवर बलात्कार करून तिची हत्या केल्यानंतर आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी विविध पथकं तयार केली होती. या पथकांनी जवळपास 2000 CCTV footage तपासलं. पीडितेचा मृतदेह सापडलेल्या परिसरातून जे कपडे जप्त करण्यात आले होते आणि त्यानंतर त्यानंतर ती व्यक्ती CCTV कॅमेऱ्यात दिसली. ही व्यक्ती लंगडत चालत होती. अखेर संबंधित व्यक्तीला संशयावरून पोलिसांच्या पथकाने वापी रेल्वे स्थानकावर पकडलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने स्वतःचं नाव राहुल जाट असल्याचं सांगून गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान हा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी योग्य ती पावलं उचलण्याची मागणीही जोर धरू लागलेली आहे. तर अशी ही घटना घडली होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.